नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण दसरा विशेष छान दाटसर अशी basundi कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. तर बऱ्याचदा basundi तयार करत असताना basundi दाटसर व्हावी म्हणून यामध्ये मिल्क पावडर वगैरे टाकले जातात, पण आज आपण कुठलीही भेसळ न करता अगदी पारंपरिक पद्धतीने छान दाटसर अशी basundi कशी तयार करायची तेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशी ही पारंपरिक पद्धतीने तयार केलेली basundi तुम्हीही कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा नक्कीच तयार करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा, त्याचबरोबर बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे basundi तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे 3 लिटर इतकं म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर basundi तयार करण्याकरिता नेहमी आपल्याला म्हशीचे दूध वापरायचे आहे. त्यानंतर आता हे दूध आपल्याला इथे गरम करायचे आहे. यासोबतच आपल्याला यामध्ये अशीही वाटी टाकायची आहे. तर basundi तयार करत असताना अशा पद्धतीने पातेल्यामध्ये वाटी टाकल्यामुळे दूध असं उतू जाणार नाही आणि त्यामुळे आपल्याला थोडी मदत देखील होते. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हे दूध छान असं गरम झालेलं आहे. आता एक वेळा आपल्याला छान असा हलवून घ्यायचं आहे. आता इथे basundi करायचं म्हटलं की इथे दुधाजवळ तासनतास आपल्याला उभं राहावं लागतं, पण कधी कधी आपल्याकडे वेळ देखील नसतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने या दुधामध्ये चमचा टाकून घ्यायचा आहे आणि अगदी कमी गॅसवर हे दूध 2 तासांकरिता आपल्याला छान आटून घ्यायचं आहे आणि मध्यंतरी या दुधाला छान आपल्याला हलवत राहायचं आहे. असं केल्याने आपलं दूध देखील छान आटून तयार होईल आणि आपला वेळ देखील वाचेल. त्यानंतर मिक्सर पॉटमध्ये काजू आणि बदामची छान पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. यामुळे basundi छान अशी दाटसर होण्यास मदत होते. आणि इथे तुम्ही बघू शकता हे दूध आधी खूप जास्त पातेलभर होतं आणि इथे 2 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता हे दूध एकदम असं छान आटून इथे तयार झालेलं आहे आणि दुधाचा रंग देखील छान असा एकदम असा क्रीमी क्रीमी आलेला आहे. त्यानंतर आता बघू शकता इथे छान असं हे दूध आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मी इथे 2 ते 2.5 तासांपर्यंत हे दूध छान इथे आटवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी इथे मनुका टाकलेला आहे. तर इथे सुक्या मेव्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अगदी पाव ते अर्धा वाटी आपल्याला यामध्ये चारोळी सुद्धा टाकून घ्यायची आहे. तर ही सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर पुन्हा मी हे दूध इथे छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये आता अर्धा ते पाव वाटी इतकं आपल्याला यामध्ये खोबरं किस टाकायचं आहे. तर खोबरं किसमुळे basundi दाटसर होण्यास मदत तर होतेच, पण त्यापेक्षाही चवीला अप्रतिम लागते. त्यामुळे आपल्याला यामध्ये खोबरं किस नक्की आवर्जून घालायचं आहे आणि याला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बऱ्याचदा basundi खात असताना आपल्याला काजू आणि बदाम दाताखाली आलेले आवडत नाही, तर त्यासाठी अशा पद्धतीने छान काजू आणि बदामची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे आणि ही पावडर आता या बासुंदीमध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर यामुळे basundi सुद्धा छान अशी दाटसर होण्यास मदत होते आणि यासोबतच बासुंदीला छान असा काजू आणि बदामचा फ्लेवर सुद्धा येतो. त्यामुळे आपल्याला इथे ही basundi करत असताना अशा पद्धतीची ट्रिक आपल्याला इथे वापरायची आहे. त्यानंतर मी इथे ही पुन्हा असं छान मिक्स करून घेतलेलं आहे.
आता इथे हे सगळे जिन्नस टाकल्यामुळे दूध इथे पुन्हा छान असं दाटसर दिसायला लागलेलं आहे आणि दुधाचा रंग देखील हळूहळू पुन्हा असा बदलत चाललेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी इथे साखर टाकायची आहे. तर साखरेचं प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. तर इथे मी 3 लिटरची बासुंदी तयार केलेली आहे, त्यासाठी मी इथे 2 ग्लास इतकी साखर टाकलेली आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्हाला किती गूळ हवंय इतकं तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि आता साखर टाकल्यानंतर ही बासुंदी आपल्याला पुन्हा छान अशी मिक्स करायची आहे. आता इथे साखर टाकल्यामुळे ही बासुंदी पुन्हा अशी पातळ झालेली आहे. तर यासाठी आपल्याला पुन्हा इथे आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि अशा पद्धतीने अर्ध्या तासाकरिता हे दूध आपल्याला छान असं हलवत राहायचं आहे आणि अर्ध्या तासाकरिता हे पुन्हा दूध आपल्याला छान आटून घ्यायचं आहे. तर यामुळे बासुंदीमध्ये जो काही आपण सुकामेवा टाकला तो सुद्धा छान असा शिजून जातो आणि बासुंदी सुद्धा छान अशी दाटसर होण्यास मदत होते. फक्त इथे बासुंदी तयार करत असताना अशा पद्धतीने गॅस वाढवल्यानंतर अशा पद्धतीने हे दूध आपल्याला घोटत राहायचं आहे, म्हणजेच दूध इथे उतू जाणार नाही. किंवा तुम्ही मग कमी गॅसवर सुद्धा ही बासुंदी तयार करून घेऊ शकता. तर इथे मी अर्ध्या तासाकरिता ही बासुंदी छान अशी शिजून घेणार आहे आणि इथे आता अर्धा तास झालेला आहे आणि अर्ध्या तासानंतर तुम्ही इथे बघू शकता ही बासुंदी छान अशी दाटसर होऊन इथे तयार झालेली आहे. तर इथे मी आता गॅस बंद केलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी अशी मस्त दाटसर अशी इथे बासुंदी बनवून तयार झालेली आहे. तर इथे पारंपरिक पद्धतीने बासुंदी तयार करायला आपल्याला थोडा वेळ जास्त लागतो, पण ही बासुंदी खायला खरंच खूप अप्रतिम लागते. तर इथे ही बासुंदी मला तयार करायला 2.5 ते 3 तास लागलेले आहे आणि इथे कुठलीही भेसळ न करता अशी ही मस्त पारंपरिक पद्धतीने बासुंदी बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये वरून मी थोडं केसर टाकून घेते. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि याला पुन्हा असं छान मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता इथे सगळ्यात शेवटी इथे छान अशी वेलची पावडर टाकायची आहे. तर सगळ्यात शेवटी वेलची पावडर टाकल्यामुळे कोणत्याही पदार्थाचा सुवास असा छान टिकून राहतो, त्यामुळे आपल्याला वेलची पावडर ही सगळ्यात शेवटी टाकायची आहे. आणि अशा पद्धतीने इथे मस्त अशी पारंपरिक पद्धतीने बासुंदी बनवून तयार झालेली आहे. तर बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही बासुंदी मी इथे छान तयार केलेली आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने तयार केलेली बासुंदी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडेल. तर तुम्हाला ही आजची बासुंदीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.